Audio Jungle.
आज का दिन मसर्रत और खुशी का दिन है, तो हमारे जानिब से और तमाम ज़िम्मेदार और वैराग के तमाम मुसलमानों के जानिब से तमाम को एक पैगाम दिया जाता है कि इस तरह की खुशियाँ हैं, ज़िंदगी में हर दिन हर वक्त खुशियाँ बिखेरते रहें और इत्तेफाक और इत्तेहाद का मुजाहरा करते हुए रहें। इसी में अमन है, इसी में सलामती है, इसी में बरकत है। हम तमाम की तरफ से तमाम को ईद की मुबारक।
आज रमजान ईद म्हणजे ईद उल फितर. ईद उल फितरच्या नमाज पठण करण्यासाठी आज वैरागमधील सर्व मुस्लिम समाज ईदगाह येथे जमला होता. सदर ईदची नमाज आमचे वैरागचे मौलाना मौलाना आसिफा शाह सय्यद साहेब यांनी नमाज पठण केली. नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम समाजाने एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या व शुभेच्छा देत असताना आपल्या वैरागचे पोलीस स्टेशनचे PI माननीय कुंदन गावडे साहेब यांनी प्रत्येक मुस्लिम समाजातील व्यक्तींना स्वतः भेटून त्यांचे स्वागत केले व त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणे मी समीर शेख, एक माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा एक कार्यकर्ता म्हणून मी वैरागमधील सर्व हिंदू व मुस्लिम समाजाला रमजान ईदच्या शुभेच्छा देतो व वैराग येथील आमचे जे मुस्लिम कब्रस्तान ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या वतीनेही वैरागमधील सर्व हिंदू व मुस्लिम समाजाला मी रमजान ईदच्या निमित्त शुभेच्छा देतो व आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. आजच्या दिवशी सर्व हिंदू आणि मुस्लिम समाजाने मिळून दिवस साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो व पुन्हा एकदा रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज सालाबादप्रमाणे रमजान ईदची नमाज अदा करण्यात आली. यावेळी वैरागमधील व भागातील संपूर्ण मुस्लिम समाज हा उपस्थित होता. यावेळेस देशात अमन, शांतता व जातीय सलोखा वाढवण्यासाठी तेथील इमामनी अल्लाकडे दुवा केली व महाराष्ट्रात शांतता नांदावी यासाठी ही दुवा केली.